Jay Chaudhary creator, Jay Chaudhary creator चॅनलवरील सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. आपण आहोत हॉटेल मालकमध्ये, वाल्हे या गावात, पुणे. आपण गेलो होतो सिम्बॉयसिस या हॉस्पिटलला. येता येता आपण चहा पिण्यासाठी थांबलो, तर बघा किती खूप सुंदर असं इथं एक आपल्याला बुद्धिस्ट हॉटेल मिळालं. त्यांना बोलून छान आनंद वाटला. त्यांनी बघा तथागत भगवान गौतम बुद्धाची खूप सुंदर चांदीची मूर्ती या ठिकाणी लावलेली आहे. चांदीचे हत्ती आहेत बघा. त्यानंतर बघा भंतेंचं रूप कार्टून मध्ये त्यांनी किती छान पद्धतीने लावलेलं आहे. हे हॉटेल आहे बघा, त्यांची सजावट बघा. हे त्यांचं वरचं शिलिंगची सजावट आहे, छताची बैठक व्यवस्था. खूप सुंदर वाटलं आपल्याला इथं चहा पिऊन. जर तुम्ही या रोडला जर आले तर जरूर तुम्ही या ठिकाणी भेट द्या. खूप सुंदर असं हॉटेल आहे. काय नाव आहे ताई तुमचं?
अश्विनी.
अश्विनी, अश्विनी मॅडम. खूप सुंदर असं हॉटेल आहे बघा, तुम्ही भेट द्या, जरूर भेट द्या. आम्हाला आवडलं. बघा, आपली चावी रिक्षाची इथेच राहील. बघा, हॉटेलचं नाव मालक चहा कॉफी अँड स्नॅक्स. खूप सुंदर. असेच प्रत्येकाने व्यवसाय करा आणि आपल्या तथागत भगवान गौतम बुद्धांच्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा जरूर लावा जावा मित्रांनो आपल्या व्यवसायामध्ये, जेणेकरून आपले लोक लगेच ओळखू येतात. चला, पुरतं भेटूया. धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.